सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री गणेश विसर्जनाच्या नीटनेटके नियोजनाची तयारी करण्यात येत असून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली -उगले व पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी शहरातील बारा विसर्जन कुंड याची पाहणी केली. यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, नगर अभियंता सारिका अकोलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार तसेच सर्व विभागातील अधिकारी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सव विसर्जनासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त व पोलीस आयुक्त यांनी हिप्परगा येथील खान, माढा विहीर, अशोक चौक पोलीस चौकी मुख्यालय येथील मुख्य विहीर, मार्कंडेय उद्यान, सुभाष उद्यान, गणपती घाट, विष्णू घाट, कंबर तलाव, रामलीनगर येथील विहीर, विष्णू मिल येथील विहीर, देगाव बसवेश्वर नगर तांडा विसर्जन कुंडाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. गणपती विसर्जनासाठी महापालिकेने तयारी सुरू केली असून विसर्जनाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे, अशी माहिती यावेळी आयुक्तांनी दिली.
यावर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त शहरातील अ, महानगरपालिका हद्दीतील आणि कमिशनरेट एरियामधील जे काही अ, सुविधा आहेत सगळ्या, मग वेगवेगळे हिप्परगा खाण अ, तलाव असेल जिथे आम्ही अ, मोठ्या मूर्तींचं विसर्जन करतो किंवा इतर आर्टिफिशियल जे कुंड बनवलेले आहेत, गणपती घाट असेल, विष्णू घाट असेल किंवा इथे अ, कंबर तलावाला जे काही आम्ही व्यवस्था केलेल्या आहेत, या सगळ्यांचा मी आणि अ, पोलीस आयुक्त श्री राजकुमारजी दोघे जण आहेत, आमच्या टीम्स आमच्या बरोबर आहेत. तर ज्या काही आवश्यक सूचना होत्या त्या आम्ही दोघांनी आमच्या आमच्या टीम्सला दिलेल्या आहेत आणि यापुढेही अ, सगळ्या विभागांच्या समन्वयामधून हा जो काही गणेशोत्सव आपला यावर्षीचा आहे तो अत्यंत निर्विघ्न आणि सुरळीत, अ, लोकांना, नागरिकांना काही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पार पडेल अशी मला खात्री वाटते.
मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, झाडाच्या फांद्या कट करणे तसेच लाईटची व्यवस्था, याचबरोबर श्रीची मूर्ती संकलनासाठी विशेष गाड्याची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.